matkichya modyachi सुकी भाजी बनवताना आपण काहीतरी चुका करत असतो, त्यामुळे ती भाजी थोडीशी गोड लागते किंवा कचकच लागते, मटकी त्याची व्यवस्थित शिजत नाही. तर सगळ्या टिप्ससहित मी तुम्हाला आज मटकीच्या मोड्याची हिरव्या वाटाणामधली उसळ सांगणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, कढई घेतलेली आहे, गॅसवरती ठेवली आहे आणि ही मटकीचं मोडं मी दिवसभर पाण्यामध्ये भिजत घातलेलं होतं. रात्रभर एका स्वच्छ कापडामध्ये धुवून बांधून ठेवलेलं, तर त्याला मस्त असे मोडं आलेलं आहे. ती हे मोडं मी 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतले ती आणि नंतर आता एका कढईमध्ये टाकून घेऊया. तर बरेच जण काय करतात माहिती आहे का, मटकीला मोडं आलेत म्हटल्यानंतर डायरेक्टच त्याची भाजी करून टाकतात. तसं न करता मटकीचं मोडं चांगलं भाजून घ्यायचं आहे ती, म्हणजे याचा कच्चा वास निघून जातो, म्हणजे गोडसर लागत नाही मटकी खाताना. चांगलं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे ती. तर बघू शकता आता डाग पडेपर्यंत चांगली मटकी भाजून घेतली की मटकी काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आता 1 चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडवून द्यायची. नंतर ह्यामध्ये 1 चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं पण छान फुलल्यानंतर त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकलेलं आहे. ती कढीपत्त्यामुळे उसळ खूप मस्त लागते. आणि आपल्याला उसळ करायची आहे म्हटल्यानंतर त्यामध्ये कांद्याचं प्रमाण जास्त असलं पाहिजे, म्हणून मोठा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे एक, आणि एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो पण घेतलेला आहे. टोमॅटो मला खूप आवडतो उसळीमध्ये म्हणून टाकलेला आहे. तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकलं तरी पण चालेल. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता कांदा मऊ पडलेला आहे. आता मी याच्यासाठी लागणारं वाटण तयार केलेलं, जास्त काय त्याच्यामध्ये नाही, लसूणच्या 8-9 पाकळ्या आणि एक 8-9 हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलाय, म्हणजे मिरची लसणाचा ठेचा तयार करून घेतलाय, हे टाकून घ्यायचा आहे. आणि नंतर ह्यामध्ये आता 1 चमचा हळद टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. जास्त कुठलाही मसाला मी ह्याच्यामध्ये वापरणार नाही, तरीही चविष्ट भाजी तयार करणार आहे. आता ह्यो सगळा मसाला तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे मिरच्या कच्च्या होत्या ना त्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत त्या. जेवढं तुम्हाला तिखट हवं असेल तेवढी तुम्ही जास्त हिरवी मिरची वापरली तरी पण चालते. तर ते मसाला चांगला भाजला आहे, तर ह्यामध्ये आपण भाजून घेतलेलं मटकीचं मोडं होतं ते टाकून घेऊया. ही भाजी गरमागरम चपाती भाकरी बरोबर खूप मस्त लागते आणि एकदम चविष्ट. वाफेवर आपण ही भाजी बनवायची मटकीच्या मोड्याची. तर ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, पाण्यामुळे जरा चव वेगळी लागते आणि वाफेवर म्हणजेच मिठाच्या पाण्यावर शिजवलेली मटकीच्या मोड्याची उसळ खूपच चविष्ट लागते. ह्यामध्ये आता थोडीशी बारीक केलेली कोथिंबीर टाकल्या. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या मटकीच्या मोड्यामध्ये पाणी वगैरे काहीही टाकायची गरज नाही. हे मिठाच्या पाण्यावरती खूप चविष्ट अशी भाजी शिजते. मग काय करायचं बघा, गॅस मंद करायचा आणि ह्याच्यावरती एक प्लेट झाकायचे, म्हणजे वाफवून घ्यायचं आहे. एक 10-15 मिनिटांसाठी सोडून द्यायचं आहे. तर बघू शकता 10-15 मिनिटांनंतर matkichya modyachi usal मस्त आपली शिजलेले, म्हणजे ह्याच्यामध्ये जे पाणी सुटलेलं होतं ते पाणी सगळं आटून गेलेलं आहे आणि मटकी शिजलेली आहे चांगली छान अशी. तर तयार झालेली आहे आपली मटकीच्या मोड्याची हिरव्या वाटाणामधील उसळ. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारी हिरव्या वाटाणामधील मटकीची एकदम चविष्ट लागणारी उसळ तुम्ही टिफिनला पण देऊ शकताय. खूप मस्त लागते. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी गावरान एक अस्सल चवला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत.